जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पडळ ग्रामपंचायत यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. शुक्रवार दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस ग्रामपंचायत पडळ येथे मुख्यालयासमोर शिवशंख राजदंड स्वराज्य गुढी उभारण्यात आली व गुढीला मानवंदना करून महाराष्ट्र गीत सादर करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवर पडळ ग्रामपंचायत सरपंच सौ सविता प्रकाश केकलेकर, उपसरपंच मारुती श्रीपती पाटील वळके, सदस्य नवनाथ पाटील, स्वप्नील केकलेकर, दिगंबर शिंदे, ग्रामसेवक आनंद तळेकर, गाव कामगार पोलीस पाटील अभिजित पवार, सुनील कदम, नामदेव तोडकर, विलास पाटील व आशा सेविका, अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या. हा कार्यक्रम अतिशय आनंदात साजरा केला. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.